नमस्कार, एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज येते. उस्मानाबाद लोकसभेसाठी शरद पवारांचा मास्टर प्लॅन तयार असल्याची चर्चा. उस्मानाबाद लोकसभा काबीज करण्यासाठी राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी मास्टर प्लॅन तयार केल्याची चर्चा मतदारसंघात रंगू लागली आहे. उस्मानाबाद लोकसभेसाठी अद्याप कुठल्याच पक्षाने उमेदवारी जाहीर न केल्याने उस्मानाबादमध्ये उमेदवार कोण असणार हेच पाहावे लागणार आहे. शिवसेनेकडून रवींद्र गायकवाड यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच राष्ट्रवादीकडून राणा जगजितसिंह पाटील व त्यांच्या पत्नी अर्चनाताई पाटील यांची नावे चर्चेत असतानाच जिकडे बार्शी तिकडे सरशी याचा प्रत्यय येताना दिसत आहे. आमदार दिलीप सोपल यांचे नाव आता पुढे येताना दिसत आहे. त्यातच सोपल लोकसभेला उत्सुक नाहीत, परंतु पक्षाने आदेश दिल्यास विचार करू अशी लढण्याची तयारी देखील सोपल यांनी दाखवली आहे. तसेच सध्या भाजपवासी असलेले राजेंद्र राऊत यांचीही भूमिका तितकीच महत्त्वाची असून त्यांना पवारसाहेब राष्ट्रवादीच्या गळाला लावून एक प्रकारे मास्टर स्ट्रोक मारतील काय अशी चर्चा सर्वत्र ऐकायला मिळत आहे. माय मराठी न्यूजसाठी काशीनाथ क्षीरसागर, वैराग.